Hello, good morning, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. छानशी अशी दिवसाला सुरुवात झालेली आहे. सकाळची वाजलेले आहेत आता साडेपाच. तुम्हाला बाहेरचं छान असं वातावरण दाखवलं आहे. थंडी सध्या दोन दिवस झाले भरपूर पडते. तर उठलेली आहे, प्रथमच्या स्कूलची तयारी करते आणि आज मी नाश्त्यासाठी आणि त्याच्या टिफिनसाठी डोसे बनवलेले आहेत. तर डोसे रेडी करून देते त्याला. चटणी बनवून रेडी झालेली आहे. आता त्याची स्कूलची तयारी करते, तो जाईल आणि मग मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते. चला, तुम्हाला भेटते थोड्या वेळानंतर. तर आज मी जेवणासाठी शापूची भाजी बनवलेली आहे. शापूची भाजी इथे मुगाची डाळ टाकून शिजवायला घातली होती, शिजली ती आता. आता याला फक्त जाड जाड शेंगदाण्याचं कूट टाकणार. आम्हाला अशीच साधी भाजी आवडते, प्रथमला पण आवडते. तर डाळ भात, शापूची भाजी आणि भाकरी करणार आहे, तेवढ्याच राहिल्यात फक्त. आणि आज मला साफसफाई करायची आहे, तर ती साफसफाई मी करायला काढणार आहे, कारण की अर्धी काल मी केली होती, अर्धी बाकी होती करायची, पूर्ण मी काढली होती. बरेच दिवस झाले मी घर साफ करायला काढलं नव्हतं. तर म्हटलं आज जी काही अर्धी भांडी आहेत खाली ट्रॉल्यांमध्ये ती मला घासून त्या ट्रॉल्या पूर्ण पुसून धुवून घ्यायच्या आहेत. तर चला मी ती पुढे तुमच्यासोबत शेअर करते. जास्त डीपली नाही मी शेअर करणार, कारण की बऱ्याच वेळेला केलेलं आहे. घर साफ कसं करते त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्यामुळे आज मी डीपली क्लिनिंग शेअर नाही करणार. इथे थोडासा चहा घेतलेला आहे, कारण की मी नाश्ता केल्यानंतर आज चहा घेतला नव्हता, त्यामुळे मी चहा ठेवला आहे. तर आता बाकीचं आवरते आणि मग भेटते थोड्या वेळानंतर. ट्रॉल्या वगैरे पुसून झालेले आहेत अगदी चकाचक. इथे पण सगळं गॅस ओटा वगैरे धुतलं, हे सगळं धुवून परत उन्हात वाळून लावलं. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, सगळं छान पुसून घेतलेलं आहे मी. ट्रॉल्या पण पुसून घेतल्यात. सगळं खूप धूळमाती झालती, जाळी जळमट पण खूप झालती. सगळं मी छान पुसून घेतले. आणि इथे भांडी जाळीमधली घासून ठेवलेली आहेत, इथे अर्धी ठेवलीत. त्याच्यानंतर बरण्या ठेवल्या तिथे सगळ्या घासून. इथे डब्याची झाकणं आणि इथे सगळी थोडीशी भांडी वगैरे सगळं असं. इथे डबे, इथे डबे, इथे या सगळ्या जाळ्या घासून निथळत ठेवून आता चांगल्या वाळलेल्या आहेत मस्त त्या. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. तर सगळं झाले. आता चहा ठेवते, चहा पिते आणि मग सगळं लावून घेते. आता फक्त लावायचं राहिलेलं आहे, बाकी सगळं माझं झालं आहे. आज मी डीपली क्लिनिंग का नाही शेअर केली, कारण की मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे माझी डीपली क्लिनिंग.
त्याच्यामुळे मग मी नाही केली तुमच्यासोबत आज शेअर. बऱ्याच वेळेला मी कसं करते अख्खं घर साफ ते दाखवलेलं आहे, त्यामुळे नाही केलं. आणि हे वरचं पण हे बघताय तुम्ही, हे कालच केलं होतं मी. हे पूर्ण अर्धं हे इथपर्यंत सगळं वरचं हे मी कालच केलं होतं. हे सगळं पुसून घासून त्यातलं सगळं सामान काढून त्या परत ट्रॉल्या पुसून हे सगळं मी कालच केलं होतं. त्यामुळे मग मी तुम्हाला नाही दाखवलं ते सगळं. हे बघा, आता मला जरा बरं वाटतंय. खूप असं ते जोपर्यंत साफ करत नव्हती तोपर्यंत मला कधी साफ करेन कधी साफ करेन असं झालं होतं. आता जरा बरं वाटतंय. चला आता थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला, हे सगळं लावते आणि मग भेटते. तर हॅलो सगळ्यांना, तुम्ही आज जो ब्लॉग पाहिलात तो दोन दिवसाचा एकत्र ब्लॉग मी बनवलेला आहे. एक दिवसाआधी मी जी साफसफाई केली होती त्याची थो थोडीशी क्लिप मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि बाकी जे काही दिवसभराचं आहे ते ॲड केलेलं आहे थोडं थोडं. तर असं दोन दिवसाचा हा ब्लॉग आहे. आणि माझे आत्ता जी अष्टविनायक टूर झाली ती खूप छान मस्त झालेली आहे आणि खूप अफोर्डेबल आहे. मला माझ्या त्या अष्टविनायकचे जे काही मी ब्लॉग बनवले होते त्या व्हिडिओवर एक दोन कमेंट अशा होत्या की त्याच्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या, कोणत्या पॅकेज थ्रू वगैरे केलं, त्याचं नाव वगैरे सांगा. तशी मी माहिती देणारच होती. तुम्हाला पण जायचं असेल तर खूप जास्त हेल्पफुल ठरेल. तर त्यामुळे तर आम्ही जे अष्टविनायक केलं होतं ते आम्ही पॅकेज थ्रू केलं होतं, विघ्नेश्वर विघ्नेश्वर ट्रॅव्हल्समधून. तुम्ही नेटवर सर्च केलं तरी येऊन जाईल लगेच विघ्नेश्वर ट्रॅव्हल्स म्हणून. आम्ही वाशीला बुक केलं होतं त्यांचं हे. तुम्हाला जायचं असेल तर त्यांच्या ट्रिप ज्या असतात त्या फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे अशा असतात. दर शुक्रवारी निघते सकाळी गाडी बोरिवलीहून. त्यांच्या सगळ्या गाड्या बोरिवलीहून सुटतात, तिथून पिकअप असतो, नंतर ठाण्यावरनं असतो, नंतर जिथे जिथे त्यांचे हॉल्ट असतील तिथे तिथे तुम्हाला ते पिकअप करतील, म्हणजे त्यांच्या ठरलेल्या ज्या जागा आहेत तिथे, नाही तर मग तुम्हाला त्यांच्या ह्याच्यावर जावं लागतं. तर नवी मुंबईमध्ये फक्त कळंबोलीला होतं, तर आम्ही कळंबोलीवरनं सकाळी सात वाजता बरोबर इथे बसलो होतो. बोरिवलीला आहे, ठाण्याला हॉल्ट आहे तीनाथ नाक्याला, आणि बाकी बाकी मला माहीत नाही आहे, एवढं तर मला माहिती आहे. तर आम्ही कळंबोलीवरून बसलो होतो आणि बरोबर शुक्रवारी सकाळी सात वाजता, तर आणि आठ वाजता बरोबर एका तासात महडच्या गणपतीचं सगळ्यात प्रथम दर्शन घेतलं होतं. त्याच्यानंतर मग तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं नसेल कुणी ते ब्लॉग पाहिले तीन दिवसाचे तर जाऊन आवर्जून पहा. मी सगळं कसं कसं दर्शन कुठे कुठे कोणत्या कोणत्या दिवशी घेतलेलं आहे आणि कशी कशी त्यांची अरेंजमेंट आहे सगळं त्या तिन्ही दिवसाच्या ब्लॉग्समध्ये आहे. त्यामुळे मी आता इथे डिटेलमध्ये सांगत नाही आहे. खूप छान अरेंज अरेंजमेंट होत्या, मस्त होतं. तुम्हाला कुठलाच ना खाण्याचा ना पाण्याच्या बॉटलचा, इवन पाण्याच्या बॉटलचा सुद्धा खर्च येणार नाही.
इतकी सुंदर ट्रिप होती. फक्त आपण देवाला जे काही हार, फुलं, प्रसाद घेतो तेवढाच खर्च आम्हाला लागला. आणि सगळे गणपती आमच्या गावाला आहेत, म्हणजे त्याच दरम्यान आहेत सगळे गणपती. त्यामुळे काही एवढं घेण्यासारखं असं नाही आहे. आपण आपण गेलो ना एखाद्या बाहेरच्या ठिकाणी वगैरे तर तिथे वेगळं काही असं घेण्यासारखं असतं, त्यामुळे घेण्यासारखं पण काही नव्हतं एवढं. त्यामुळे शॉपिंगला पण आम्हाला जास्त खर्च आलाच नाही, मे बी नाहीच आला. आणि खाण्यापिण्याला सुद्धा नाही आला, कारण की सकाळी नाश्ता करून तुम्ही पहिल्या गणपतीचं दर्शन घेता, त्याच्यानंतर ब्रेकफास्ट असतो, ब्रेकफास्टनंतर पुन्हा आपण खाऊन गाडीतच बसतो, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या गणपतीचं दर्शन घेऊन तोपर्यंत एक वाजता तुमचं लंच असतो, परत आपण गाडीत बसतो, त्याच्यानंतर लगेच परत साडेपाच सहाच्या दरम्यान चहा आणि बिस्किट देतात तुम्हाला, बिस्किटचं पॅकेट देतात ते असतं. त्याच्यानंतर संध्याकाळी हॉटेलवर आल्यावर पुन्हा जेवण असतं. त्यामुळे भूक ही अजिबात लागत नाही आणि पोटभर नाश्ता जेवण हे पोटभर असतं. हॉटेल्स म्हणाल तर हॉटेल पण खूप सुंदर सुंदर हॉटेल दिलेले आहेत, प्रत्येक सेपरेट सेपरेट हॉटेल देतात. आणि विघ्नेश्वर ट्रॅव्हल्स म्हणून आहे, नेटवर सर्च केलं तर तुम्हाला त्याची पूर्ण माहिती येईल. रिव्ह्यू दिलेले आहेत लोकांनी, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओद्वारे रिव्ह्यू. आणि दुसरी अजून एक गोष्ट, पर पर्सन आम्ही सहा हजार रुपये भरले होते, ए सी गाडी आणि ए सी रूम. तर सहा हजार रुपये भरले होते. सहा हजार तीन दिवसाचं, तुमचं दोन दिवसाचं हॉल्ट, हॉटेलचं खाणं पिणं नाश्ता चहा पाणी सगळं फ्री त्यांच्यातर्फे. दोन टाईम नाश्ता, दोन टाईम चहा, दोन टाईमचं जेवण, हे सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड होतं. हॉटेल पण त्यांच्यामध्ये इन्क्लूड होतं, ए सी हॉटेल होतं. आणि हॉटेल पण तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, नसेल पाहिलं तर जाऊन पहा. हॉटेल पण खूप सुंदर होती प्रत्येकाला, भले ते एकाने जरी बुक केलं असेल तरी त्याचं त्याला रूम सेपरेट होते. हॉटेल पण खूप सुंदर होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण एक नाईट स्टेला एखाद्या चांगल्या बऱ्यापैकी हॉटेलला जर गेलो राहायला तर मिनिमम दीड ते दोन हजार रुपये वन डेचं स्टेचे घेतात, चोवीस तासाचे हॉल्टचे. बाकी जसे जसे तो आपण हॉटेल चॉईस करतो त्यावर रेट ठरलेले असतात, पण मी मिनिमम सांगितलेलं आहे. त्या मानाने ही टूर अत्यंत परवडते, अत्यंत अफोर्डेबल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काहीच बघावं लागत नाही. आमच्या दोघांचे बारा हजार रुपये घेतले आणि बारा हजार रुपयामध्ये तीन दिवस त्यांनी छानसं असं अष्टविनायकचं दर्शन केलं. त्याच्यामध्ये आम्ही प्लस जाताना जेजुरी लागते वाटेमध्ये, त्यामुळे जेजुरी पण आपल्याला दर्शन घडवतात जेजुरीचं पण, आणि प्रतिबालाजी जे की पुण्याला आहे. आणि आपले दोन्ही हॉटेल पुण्यालाच हॉल्ट असतात, दोन्ही हॉटेल नाही सॉरी दोन्ही हॉल्ट जे असतात, स्टे जे असतात ते पुण्याच्या हॉटेलमध्ये असतात, त्यामुळे त्यांना पण सोपं पडतं तिकडनं. तर अष्टविनायक आणि जेजुरी आणि प्रतिबालाजी हे करतात. बाकी तर खूप छान होत्या अरेंजमेंट ज्या होत्या त्या खूप सुंदर होत्या. विघ्नेश्वर ट्रॅव्हल्स आहेत, पर पर्सन सहा हजार रुपये घेतले होते. नॉन ए सी रूम हवा असेल तर साडेपाच हजार रुपये. बस हीच माहिती आहे.
बाकी चला तर मग मला सांगायचंच होतं तुम्हाला, तर म्हटलं चला आता ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला ही माहिती देते. व्हिडिओ हा इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आवर्जून करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते उद्या एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.